दहावी बारावीचे वर्ष विद्यार्थ्यांच्या पुढील आयुष्याची दिशा ठरवणारे वर्ष समजले जाते. त्यासाठी विद्यार्थी आणि पालक अहोरात्र झटत असतात. वार्षिक परीक्षेच्या काळात तर सर्वजण मुलांची मानसिकता खराब होणार नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष देत असतात. परीक्षा पेपर सुरू असताना थोडासा डिस्टर्ब विद्यार्थ्यांचे लक्ष विचलित करू शकतो. यासाठी शिक्षणाधिकारी, जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी यांनीही बैठक घेऊन कलम 144 सारखे जमावबंदीचे कलम, 100 मीटरमध्ये झेरॉक्स दुकाने बंद, लाऊडस्पीकर बंद असे आदेश लागू केले आहेत. पण शहरातील अनेक केंद्रामध्ये या आदेशाचे पालन होत नाही. भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल, रुबीबाई बोरा हायस्कूल, गजा चिदंबरम या ठिकाणी एकीकडे परीक्षा सुरू असताना तेथे काही शाळा सुरू आहेत. जवळ झेरॉक्सची दुकाने सुरू आहेत. त्यातून कॉपी पॉकेट बुक राजरोजपणे विकली जात आहे. यामुळे परीक्षा नियमावलीचा बोजवारा उडाला आहे. परिसरामध्ये सुरू असलेल्या शाळेमुळे परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास होत आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते प्रकाश लोळगे यांनी शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र सुद्धा दिलं आहे. आपण आता त्यांच्याशी चर्चा करूया. ते फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेले आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते प्रकाश लोळगे साहेब आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत या विषयावर. सर, आता जे दहावीचे आणि बारावीचे परीक्षा चालू आहे, त्या केंद्रावरती जो प्रकार होतोय त्याविषयी तुम्ही शिक्षण अधिकारी आणि जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा पत्र दिलंय. नेमकं काय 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 तुमच्या लक्षात आलंय?
होतं काय की आता 144 कलम लागू आहे. कॉलेज, शाळा ज्या ठिकाणी पेपर चालू आहेत त्या परिसरात 100 मीटरच्या अंतरावर 144 कलम लागू. आणि असे असताना भाऊसाहेब फिरोदिया येथे तर त्याच्या परिसरामध्ये अनेक शाळा आहेत, त्या चालू ठेवण्यात आलेल्या आहे. 10वी आणि 12वीचा विषय असतो मुलांचा अभ्यासक्रमाचा एक खूप महत्त्वपूर्ण टप्पा असतो जो ते पेपर देत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये आजूबाजूला ज्या शाळा चालू आहेत, जे झेरॉक्स सेंटर चालू आहेत, ते एकदम 100 मीटरच्या आतमध्ये आहेत. आणि हे शिक्षण अधिकाऱ्यांना माहिती आहे, जिल्हा परिषदेच्या बाजूलाच आहे ती शाळा. आणि हे असं असताना शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कंट्रोल करण्याचं सोडून त्यांनी त्या ठिकाणी शाळांचे टायमिंग आणि 10वी 12वीच्या शाळेंचे पेपरचे टायमिंग एकच त्यांनी केले. म्हणजेच शिक्षण अधिकाऱ्यांकडूनच या गोष्टीचं उल्लंघन झालेलं दिसतंय.
मग आता जर का आपण पाहिलं तर शाळा तिथे आहे आणि झेरॉक्सच्या जर का दुकानी बघितलं आपण, शाळेच्या भिंतीला चिटकूनच सगळ्या झेरॉक्सच्या दुकानी आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्ही आता सांगितलं की शाळा आणि पेपरचा टाइम एक, तर त्या ठिकाणी जे शाळा आहे तिथं जेव्हा तास संपतो, घंटा वाजते तेव्हा वाजते, त्याचा डिस्टर्ब अनेक वेळा विद्यार्थ्यांना होत असेल परीक्षेला आलेल्या.
बरोबर आहे.
त्यांच्या पालकांनी काही तक्रारी सुद्धा केल्या तुमच्याकडे असं सुद्धा कळलं.
त्यांच्या पालकांनी बऱ्याचशा तक्रारी केल्या, मौखिक स्वरूपाच्या तक्रारी झालेल्या आहेत त्या. आणि शिक्षण अधिकाऱ्यांना पण पालकांनी काही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्यांच्याकडून पण ते मिळून आले नाही आणि असं झालंय.
तुम्ही आता जेव्हा निवेदन दिलं किंवा पत्र पाठवलं शिक्षण अधिकाऱ्यांना किंवा जिल्हाधिकाऱ्यांना, तुम्हाला काय उत्तर भेटलंय आता?
मी आजच पत्र दिलेलं आहे. त्याच्यावर काय कारवाई झाली ते मी त्यांना फोन करण्याचा आणि संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी माझा फोन सुद्धा नाही उचलला शिक्षण अधिकाऱ्यांनी.
बरोबर, आम्ही सुद्धा त्यांना फोन करून हे विचारण्याचा प्रयत्न केला, आमचा सुद्धा फोन त्यांनी उचललेला नाहीये. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आम्ही त्यांना SMS पण टाकून ठेवलेलं की तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आम्हाला तुमच्याविषयी म्हणजे या अतिशय महत्वाच्या विषयावरती बोलायचंय, परंतु त्यांनी आमचा सुद्धा फोन घेतला नाही. आणि आता तुमचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
आता हे पहा, आता हे परीक्षाचा वेळ आणि कार्यकाल हा काही दिवसात संपत येईल आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी जर लवकरच त्याच्यावर काही निर्णय नाही घेतला किंवा काय नाही घेतलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आम्ही तसे पत्र पाठवणार.
धन्यवाद साहेब, आपण Nagar Sangharsh न्यूजशी चर्चा केली त्याबद्दल. आणि अतिशय महत्वाचा असा विषय तुम्ही विद्यार्थ्यांचा जो आहे 10वी 12वीच्या तो उचलला आणि तुम्ही ते पत्रव्यवहार सुद्धा केले, त्याबद्दल धन्यवाद.